नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील पणदरे खिंड या फाटीवरती. मित्रांनो, या ठिकाणी थोपटेवाडी कोऱ्हाळे गावचे ग्रामस्थ संतोष पाटील खोमणे यांच्या वतीनं भव्यदिव्य असं एकवीस तारखेला एक आदत एक बैल मैदान आयोजित केलं आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक संतोष भाऊ खोमणे पाटील आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, आता मैदानाची तयारी कशा पद्धतीने सुरू आहे?
पूर्ण तयारी झालेली आहे मैदानाची.
पूर्ण. आता काय काम चालू आहे मैदानामध्ये?
आता बॅरिकेड लावलेलं आहे, इकडं टेजचं काम पूर्ण झालेलं आहे.
हां, बर. आणि खाली काय स्थिती सुट्टीच्या ठिकाणी?
खा खाली बी बॅरिकेड लावलेलं आहे.
बॅरिकेड लावायचं काम चालू आहे. बर.
हो.
मैदानाच्या बद्दल बऱ्याच जणांचं प्रश्न आला की परवानगी कधी बघायला मिळेल?
परवानगी भेटले अखेरच आहे परवानगी, दोन दिवसांनी.
हां, आपल्याला कधी बघायला मिळेल? दोन दिवसांनी.
दोन दिवस.
बरं. काय सांगाल, मैदान आयोजित केलं एवढं मोठं, हे कितवं मैदान आहे ह्या फाटीवरती?
सातवं सातवं मैदान.
सातवं मैदान आहे. बरं, आता सध्या या मैदानाचे तुम्ही बॅनर लवकरच जाहीर केले होते, कसा प्रतिसाद मिळतोय? किती गाड्यांची नोंद झाली साधारणतः?
साठ गाड्यांची नोंद झालेली आहे.
साठ गाड्यांची. प्रतिसाद कसा आहे?
भरपूर आहे. फोन चालू आहे, फोन येते.
फो फोन चालू आहे सारखे. बरं, काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
लवकरात लवकर नोंदणी पूर्ण करून सहकार्य करावं.
चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष, प्रसिद्ध बैलगाडी मालक आबासाहेब म्हणणे. आबा नमस्ते.
नमस्ते.
आबा, काय सांगाल, या मैदानाला तुम्ही भेट दिली, कशा पद्धतीनं या मैदानाची तयारी सुरू आहे?
तयारी तर काय सगळी झालेली आहे. बॅरिकेटिंगचं काम आता चालूच आहे. स्टेज झाले, फाट्या एकदम अतिशय सुंदर अशा बनवलेल्या आहेत.
ह्या मैदानाविषयी काय सांगाल, ह्या फाटीचं वैशिष्ट्य काय आहे आबा?
ही आता ही स सातवं मैदान आहे ह्या फाटीवर.
बरं.
तर पळायला एक नंबर, आदत वासरांना तर काय कटनाचंच राहणं या, एकदम बा व्यवस्थित पळायसारखी फाटी आहे. पुढं उभा राहायला पण जागा भरपूर आहे, त्याच्यामुळे कोणतीही अडचण नाही.
मागच्या बाईट आम्ही एक घेतलेली आहे, त्यावेळेस सगळं पल्ला वगैरे सगळं सांगितलेलं आहे, पण त्यावेळेस आयोजकांनी आम्हाला सांगितलं होतं की दिनांक सतरा डिसेंबर रोजी बाईट होणार आहे, त्या बाईटच्या माध्यमातून मैदानाच्या संदर्भात काय वेगळं होणार आहे तर त्याची घोषणा केली जाणार आहे. तर आबा, ह्या मैदानाचं वैशिष्ट्य काय असणार आहे, कशा पद्धतीनं इथं नियोजन करण्यात आलं आहे एकवीस डिसेंबरचं?
एकवीस डिसेंबरला हे आगळं वेगळं असं एक संतोष पाटील मित्रमंडळाने मैदानाचं आयोजन नियोजन व्यवस्थितपणे केलेलं आहे. तर इथे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुका तसेच संतोष पाटील मित्र मं मित्र मंडळ यांच्या वतीने आतापर्यंत बैलगाडी क्षेत्रात सुंदर अशी ज्यांनी कामगिरी केलेली आहे त्यांना पुरस्कार म्हणजे इत म्हणजे जे लोकांनी केलेले आहे त्यांना सर्वांना पुरस्कार देऊन येथे सन्मानित करण्यात येणार आहे.
बरं, काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना की या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात, या मैदानाची शोभा वाढवण्याच्या संदर्भात?
लवकरात लवकर सर्व बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंद करून आयोजकांना सहकार्य करावे.
चालते, धन्यवाद आबा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे उपाध्यक्ष, ज्येष्ठ बैलगाडी मालक दादासाहेब गायकवाड आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
एक नंबर आयोजकांनी तयारी केली आहे मैदानाची.
बरं, काय सांगताल, आदतच्या बच्चांना पळायला कसं राहणे?
एकच नंबर राहणे बा बैलांना पळायला.
पल्ला किती? पल्ला किती?
आदतला आठ आठशे फुटाचा पल्ला ठेवला आहे त्यांनी.
बरं, आता कालच तुम्ही पाहिलं महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मानाचं पहिलं हिंद केसरी मैदान संपन्न झालं पुसेगावला. त्या मैदानामध्ये आदत बच्चांनी कमाल केली, तर आदतला आता जास्त मागणी का दादा?
जास्त मागणी आता आदतला.
बरं, आणि ह्या मैदानामध्ये पळाला, आदतच्या मैदाना प मध्ये मैदानामध्ये पळाल्यानंतर आदतचं नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळतात, त्यांना त्यांना पुढं भविष्य कसं आहे?
हो, पाहायला मिळतात की. एकच नंबर भविष्य आहे आदतवाल्यांना आता.
पल्ला किती ठेवला आहे आयोजकांनी?
आठशे फुट आहे.
बरं, अजून काय सांगाल, या मैदानाचं वैशिष्ट्य काय असेल, अजून काय उपक्रम राबवले जाणार आहेत या मैदानात?
आता ह्या मैदानात तो उपक्रम भरपूर राबवणार आहेत, काय पारितोषिक बी देणार आहेत, सन्मान करून त्यांचंही करणार आहे.
बरं, काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
त्याच्यामुळं सर्व बैलगाडी मालकांना आवाहन करतो की लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करा मंडळाला.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
आपल्या समवेत बारामती तालुक्यातील समालोचक तुषार नाळेत. तुषार शेठ, काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजकांनी मैदानाची तयारी सुरू केली?
आयोजकांनी मैदानात चांगली तयारी केली.
बरं,
फाट्याचं काम चालू आहे, स्टेज बॅरिगेटचं काम चालू आहे.
पल्ला कसा आहे पळायला बैलांना?
पाल आदत वासरांना चांगला पल्ला आहे पळायला.
बरं, काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त नोंद करून कमिटीला सहकार्य करा.
लॉट आपले किती तारखेला निघणार आहेत?
लॉट आपले वीस तारखेला दुपारी निघणार आहे इथं, दुपारी एक वाजता.
संध्याकाळी संध्याकाळी दुपारी.
दुपारी एक वाजता वीस तारखेला लॉट निघणार आहेत.
हां,
बरं, दुपारचं नियोजन केलं, दुपारचं का नियोजन केलंय?
लवकर काढावं म्हणून दुपारचं नियोजन केलं आहे.
बरं, मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक सूरज आप्पा भोईटे. सूरज भाऊ, काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
आयोजक
तुम्ही मैदानाची पाहणी करायला आला होता, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
आयोजकांनी तयारी अतिशय सुंदर केली आहे.
बरं,
बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून त्यांना चांगला प्रतिसाद द्यावा.
तुम्ही बैलगाडी मालकपणे आणि चांगलं असं नियोजन पण करता, मागच्या वेळेस पण चांगलं नियोजन केलं, ह्यावेळेस तसंच नियोजन पाहायला मिळेल का?
हो. हो, त्या शंभर टक्के तसंच नियोजन आहे. एक नंबर नियोजन केलं आहे. लवकरात लवकर नोंद करून शोभा वाढवावी चांगली.
चालते, धन्यवाद दादा.
हो.
मित्रांनो, आपल्या समवेत कोऱ्हाळे गावचे ग्रामस्थ तुषार भगत आहेत. तुषार भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजकांनी मैदानाची तयारी केली, कशा पद्धतीनं एकवीस डिसेंबरला मैदान संपन्न होणार आहे?
मैदान तर आता सध्या तर सगळं काम तर पूर्ण झालेलंच आहे.
हं.
बॅरिकेड सगळं झालंय.
फाटी झाली, पल्ला आठशे फूट आहे आणि जवळपास बॅरिकेड, टेज सगळं व्यवस्थित झालेलं आहे.
एवढ्या लवकर सगळी तयारी केली, एकवीस तारखेला मैदान आहे, आज तारीख आहे सतरा डिसेंबर, एवढं भव्य दिव्य नियोजन कशासाठी?
अतिशय म्हणजे अं, सुंदर करायचं आहे मैदान आणि लोकांना म्हणजे लोकांना बी कळलं पाहिजे की मैदान जे पूर्ण तयारी झाली.
मग बर बर
म्हणजे कसं होतं, पूर्ण तयारी झाली की लोकांनी आपलं कसं प्रतिसाद देतात लोक, नाव म्हणजे आपलं नोंदणी चालू करतील, त्यासाठी आपलं पूर्ण केलेलं आहे.
चाल चालतंय, धन्यवाद दादा. आपल्या समवेत आहेत बारामती तालुक्यातील प्रसिद्ध झेंडा पंच आणि रजिस्ट्रार म्हणून महाराष्ट्रभर फेमस असलेले बाळासाहेब खोमने. बाळा साहेब नमस्ते, काय सांगाल, कशा पद्धतीने मैदानाची तयारी सुरू आहे?
सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने मैदानाची तयारी पूर्ण झालेली आहे.
पूर्ण झालेली आहे.
तर मग आपलं म्हणजे बारामती तालुक्याचं अखिल भारतीय बैलगाडी संघटना शंभर टक्के पारदर्शक काम करते. त्यांना कुठं काहीतरी संतोष पाटील मित्र परिवाराला कुठं तरी त्यांच्या मनात खंत होती. ती म्हणला की मला मैदान कशासाठी घ्यायचं ते की अखिल भारतीय बैलगाडी मी प्रत्येक जिल्ह्यात फिरतोय, पण बारामती तालुक्याच्या संघटनेसारखं पारदर्शक काम कोणाचंच नाही. मग मला वेगळं मैदान काहीतरी घ्यायचंय, त्याच्यासाठी त्यांनी आजचा एवढा प्रोग्राम संतोष पाटील मित्र परिवारांनी घेतलेला आहे. आणि त्या महाराष्ट्रातल्या जवळजवळ जुने बैल मालक असत्या सोळा फायनल हिंदकेसरी पुसेगाव मैदानाचे घेतल्यात अशा लोकांना आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका महाराष्ट्र अध्यक्ष ह्यांना आणि सचिव यांना प्रत्येकाला वेगवेगळं पुरस्कार जाहीर करण्यात येणार आहे. तर ही पुरस्कार अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान आहे. फक्त निमित्त संतोष पाटील खोमने पाटील मित्र परिवार आहे. तर माझी तमाम बैलगाडी मालकांना आव्हान आहे महाराष्ट्रातील की प्रत्येकाने ऑनलाईन नोंदणी करून संतोष पाटील मित्र परिवाराला सहकार्य करावे, हीच नम्र विनंती.
चालतंय. तर बऱ्याच मै- ठिकाणाहून ही येते की बऱ्याच ठिकाणची मैदानं पुढे ढकलण्यात आलेत एकवीस तारखेची, तर आपल्या मैदानाला काय परवानगीची वगैरे अडचण आहे का?
शंभर टक्के परमिशन बी मिळली आणि एकवीस तारखेला शंभर टक्के हे मैदान पारदर्शकच होणार. दिवसाच्या पाचला फायनल हा होणारच. धन्यवाद.